कळतंय बीड व परभणी मध्ये जे झालेलं आहे त्यावरून सरकारवर हल्लाबोल करण्यात येत आहे संदीप क्षीरसागरांची या ठिकाणी मृत्यू या ठिकाणी झालेला आहे परभणी या ठिकाणी संदीप सुरेलच्या यांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे परभणी बंद आहे आजची घटना बीडला ही झालेली आहे अत्यंत दुःखदायी घटना आहे त्यासाठी आमच्या तिथले स्थानिक आमदारांनी देखील आवाज उठवलेला आहे आणि परभणी मधली ही निषेधार्थ गोष्ट आहे आज कुठेतरी ज्या घटना तिथे झालेल्या आहेत त्या संदर्भामध्ये सरकारने लवकरात लवकर योग्य ती कारवाई करून तिथे तिथल्या लोकांना एक सुरक्षित वातावरण देण्यासाठी आणि एक न्याय देण्याची भूमिका लवकर त्यांनी घेणं अपेक्षित आहे मला असं वाटतं सरकार त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात निष्काळजीपणा दाखवत आहे आणि जो विलंब या सगळ्या गोष्टींमध्ये होतो आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्येही एक अस्वस्थता आपल्याला बघायला मिळते आणि लवकरात लवकर सरकारने या बाबतीत योग्य ती पावलं उचलणं गरजेचं आहे सरकारने विधानसभेमध्ये सांगताना असंही म्हटलेलं आहे की पर्वतीमध्ये घटना घडलेली आहे तो वेळ सर्टिफिकेट वे सादर केलेलं आहे मतिमंद होता असं म्हटलेलं आहे वेळसर असल्यामुळे त्यांनी ही कृत्य केलेलं आहे त्यांनी जे काय म्हटलेलं असेल पण त्याच्यानंतर माझे एवढंच सरकारला विनंती आहे की त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज दलित समाजाला असं कुठेतरी वाटतंय की आपल्यावरती कुठेतरी अन्याय होतोय का अनेक ठिकाणी ती लोक आंदोलनं करत आहेत आपल्याही जळगाव मध्ये आताही कलेक्टर ऑफिसच्या समोर आंदोलन सगळे बांधव करत आहेत मला असं वाटतं सरकारने त्यांना विश्वास देणं गरजेचं आहे आणि त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना हा विश्वास द्यायला सरकार कुठेतरी कमी पडतय जर सरकार असं म्हणतंय की त्या अ व्यक्तीची बुद्धी किंवा त्यांच्या आचरणामध्ये कुठेतरी त्यांना तफावत जाणवत असेल तर एवढं वातावरण चिघडण्याची गरज नव्हती पण आता हे कुठेतरी सारवा सारवच चाललेलं प्रकरण दिसत आहे एवढं मोठं प्रकरण झालेलं आहे मात्र त्यातपर्यंत गृहमंत्री कोण आहे हेच समोर आलेलं काय यांच्या स्वतःच्या भानगडी एवढ्या चाललेल्या आहेत यांना मलिदा गँग म्हणता येईल आपल्याला की कुणाला कुठलं चांगलं मलिदा खाण्यासारखं खातं मिळेल यासाठी यांच्या ज्या भानगडी चाललेल्या आहेत त्यामध्ये यांना जनतेशी काही घेणं देणं नाहीये आज जी महाराष्ट्रामधली परिस्थिती आहे आज शेतकरी बांधवांना मदतीची गरज असताना आज या अनेक घटना अनेक ठिकाणी होत आहेत तर लवकरात लवकर गृहमंत्री पदाची कोणीतरी जबाबदारी घेऊन का ह्या सगळ्या गोष्टींवरती नियंत्रण आणणं गरजेचं आहे पण मला असं वाटतं सगळ्यांना कुठलं या तीन पक्षांमध्ये सगळ्यात चांगलं मलिदा खाणार खातं कुठलं आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे ह्यासाठीची भांडणं करण्यामध्ये तिघही पक्ष व्यस्त आहेत हे अजून थोडे दिवस चालेल असं वाटतंय